जय शिवराय मित्रांनो, आज आहे 9 नोव्हेंबर आणि विषय असा होता की ऑक्टोबर महिन्यामध्ये आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये ज्या नोव्हेंबर महिन्याच्या 21 आणि 22 तारखेनंतर वातावरण बिघाडीच्या संदर्भात जो काही मॅसेज दिला होता त्या संदर्भात आपण आज बोलणार आहोत. आणि त्या मॅसेजमध्ये आपण वारंवार सांगितलं की ती सिस्टम मोठं नाही आहे, काही काळजी करण्यासारखं नाही आहे. कालही आपण व्हिडिओमध्ये लाईव्हमध्ये त्या गोष्टी खुलाशासह सांगितल्यात. पण बरेच जण काय करायलेत की मला व्हॉट्सअपला कुणीतरी मॅसेज दिला आहे की नोव्हेंबर महिन्यामध्ये मोठा पाऊस परत येतोय. व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट मॅसेजनी बरेच जणांचे रिप्लाय आलेत, तुम्हाला मी कालही सांगितले. त्यामध्ये लातूरसारख्या ठिकाणी, सांगलीसारख्या ठिकाणी, मराठवाड्यातल्या परभणीसारख्या ठिकाणी, नांदेड पट्टा, यवतमाळ पट्ट्यामध्ये आभाळ येणार आहे, ढगाळलेली परिस्थिती होणार आहे आणि त्यामध्ये तो जोर नाही आहे जो जोर मागच्या वेळेस दिवाळीच्या पिरियडमध्ये होता, सप्टेंबरमध्ये होता, तसा त्यामध्ये जोर नाही. ॲक्च्युअली त्याची पूर्ण जी ताकद आहे ना ती आंध्र प्रदेश, कर्नाटक दक्षिण भाग, तमिळनाडूचा एरिया अशा भागांमध्ये त्याची ताकद आहे. लो प्रेशर एक नाही तर दोन बनणार आहेत, एक 16-17 नोव्हेंबरला आणि एक 29च्या अगोदर 25-26ला. ते मोठं आहे, त्याचा फार तर फार मराठवाड्यावरती आणि दक्षिण महाराष्ट्रावरती रिझल्ट पडू शकतो. एक पेंडोकणी पावसाची किंवा मध्यम पावसाची मजल डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये ती पाहायला मिळू शकते. पण हा जो काही लो प्रेशर आहे जो आपण वारंवार मला कमेंटमध्ये विचारताय, ह्या लो प्रेशरबद्दल, ह्या 21 नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्याच्या पावसाबद्दल त्याला 15 दिवस झाले तुम्हाला पूर्वकल्पना देऊन. तुम्ही व्हिडिओमध्ये ऐकताय का आणि पाहताय का हे मला हेच समजत नाही आहे. त्यामुळे प्रत्येक माहिती शेवटपर्यंत ऐकत जा. पण त्या लो प्रेशरच्या प्रभावाने मराठवाडा असेल, सगळ्यात जास्त इतरांच्या मॅसेजमध्ये मराठवाडा टार्गेटला सांगितलं आहे, पण तेवढा टार्गेट त्याचा नाही आहे. त्याला दाब भयंकर आहे, WDकडनं वारे देखील सक्षम झाले, थंडी देखील त्या पद्धतीनं पडलेली आहे, त्यामुळे त्याचा फारसा प्रभाव मराठवाड्यावरती नाही, काळजी करू नका. विदर्भावरतीही तर त्याचा प्रभाव नाहीच, जसे की बुलढाणा वगैरे इकडे सुद्धा खराब वातावरण होईल, पण ढगाळलेली परिस्थिती. मग लातूरसारख्या आणि नांदेडसारख्या, परभणीसारख्या जिल्ह्यांमध्ये, जालना, बीड, लातूरसह अनेक भागांमध्ये त्या ढगाळ्या वातावरणामध्ये आपलं जसं तुरीमध्ये आपण म्हणतो ना, तुरीला फुलं आले की आभाळ येतेच, तशातली ती घटना आहे. आणि आभाळ आला म्हणल्यावर 4-2 शितोडे आले, फक्त असे 4-2 शितोडे तुटले तर तुटले या ढगांमधनं मोठी पिकांची नासाड होईल किंवा पिकांना बाधा असेल किंवा कापूस वेचणीला आला अजून बऱ्याच जणांचा तो वेचून घ्यायचं का, हे गडबडी करण्याइतकं वातावरण मोठं नाही आहे. आणि आपण ज्या ॲप्लिकेशनबद्दल बोलतोय ना त्या ॲप्लिकेशनबद्दल नुसता कोर्सच नाही आहे, त्या ॲप्लिकेशनमध्ये खूप साऱ्या महत्त्वाच्या माहिती आपण प्रोव्हाइड करणार आहोत. कोर्स ज्यांच्यासाठी आहे, कृषी केंद्र, प्रगतशील शेतकरी किंवा जो गाव पातळीचा शेतकरी काहीतरी करू पाहतोय सोशल मीडियावरती, काहीतरी सोशल मीडियावरती त्याला नाव कमवायचं आहे किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याला 4 पैसे कमवायचे आहेत, व्हिडिओज टाकून आपला जिल्हा सांभाळायचा असेल तर त्यांच्यासाठी तो कोर्स आहे. कंपल्सरी सगळ्यांनीच घ्यावा असं काही नाही आहे. तिथे 100 लोकांची लिस्ट आपण कॅपिटल केली तर 1000 लोकांच्या रिक्वेस्ट आल्यात तर आपण त्यांना हजारो लोकांना ती गोष्ट प्रोव्हाइड करू शकतो. कारण की आता त्यासाठी आपण यूट्यूब नाही, फेसबुक नाही, इन्स्टा नाही, तर डायरेक्टली एक स्वतःचं अँड्रॉइड ॲप्लिकेशन तोडकर हवामान अंदाज या नावाने तिथे येणार आहे. त्या ॲप्लिकेशनबद्दल अजूनही महत्त्वाचं सांगतो आणि शेवटी हवामानाचा विषय पूर्ण करतो. मित्रांनो, त्या हवामानाच्या ॲप्लिकेशनमध्ये अजून ते बनवायचंच बाकी आहे, 8-10 दिवसामध्ये ते येऊन जाईल. पण त्या ह्याच्यामध्ये एक कोर्सचे आपण जे आपण कोर्स सांगणार आहोत शेतकऱ्यांसाठी किंवा कृषी केंद्रासाठी, त्यांच्यामध्ये फायदे बघा. कृषी केंद्रातल्या दुकानदाराला जर माहिती असेल की ह्या 5-6 दिवसामध्ये भरपूर पाणी येणार असेल आणि आपला व्हिडिओ ते पाहतात, आपण व्हिडिओ देणारच आहोत, आपण माहिती देणं बंद नाही करणार, पण तो सुद्धा त्या लोकांना खात्रीपूर्वक सांगू शकतो की बाबा आपल्या भागासाठी मी जो काय अभ्यास केला यांच्या कोर्समधून, त्या कोर्सनुसार पाऊस येण्याची 100% खात्री आहे. तर तिथल्या शेतकऱ्यांना तो औषध देताना, खतं देताना तो माहिती प्रोव्हाइड करू शकतो, जेणेकरून त्याच्याही दुकानाला ते ग्राहक त्याच्या आलेल्या रिझल्टनुसार येतील. ह्या लोकांची परीक्षा पण मी घेणार आहे. त्यानंतर जे काही प्रगतशील शेतकरी आहेत ज्यांना धुई पावसापासून येण्या अगोदर जे काही औषधं फवारे लागतात त्यांना ते वातावरण स्वतः पाहून ते स्वतःची शेती अजूनही चांगली करू शकतात. जे मला फोन करून विचारतायत ना त्यांच्यासाठी तो खूप फायदेशीर आहे की जे ठीक आहे तोडकरला फोन नाही लावला तरी चालतो, पण ती माहिती आपल्याला इथपर्यंत मिळायला लागली. तर अशा गोष्टी आहेत. आणि ज्या सोशल मीडियावरती पूर्व येड्यामध्ये नाचण्यापेक्षा, फालतू गोष्टी बोलण्यापेक्षा त्या सोशल मीडियावरती तुम्ही एक चांगलं काम देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून करू शकता, ज्याची माहिती तुम्हाला अभ्यास जर झाला तर. आणि फॉलोअरचा विषय असा आहे, तुम्ही एक एक तालुका आणि एक एक जिल्हा जरी सांभाळला तर लाखो लोक तुमच्यापर्यंत गेन होतील आणि त्या गाव खेड्यातली माहिती, त्या तालुक्याची माहिती, त्या टायमिंगनुसार तो पावसाचा अंदाज वगैरे तुम्हाला त्या कोर्समध्ये शिकवण्यात येतील. त्याचे लय तर लय 10 ते 12 व्हिडिओज असणार फक्त, आणि त्या व्हिडिओचं पॅकेज तुम्हाला त्या ॲप्लिकेशनमध्येच माहीत होईल की काय किमतीत आहे. जास्त काही पैसे मी त्याला लावणारच नाही आहे आणि जास्त पैसे जर झालेसुद्धा माझ्याकडे तर तुमच्यासमोर ते पैसे कुणाला देतोय हे देखील तुम्हाला कळण्यात येईल. एक ऑफिससाठी फक्त आपला कॅमेऱ्याचा विषय तो पूर्ण करेल आणि बाकीचे उरलेले पैसे सगळ्यांना वाटून टाकणार आहे तो गोरगरिबांना कोणाला तरी, पण ते सुद्धा तुम्हाला कळेलच. तर ॲप्लिकेशन आपल्याला आता आजच तेच आपण डील केली आहे, ते आज पासून त्यांनी माहिती दिल्यापासून ते आता 8 दिवसात येते की 10 दिवसात येते हे सांगता येणार नाही, पण नक्कीच ते ह्या 1-1.5 आठवड्यामध्ये येणार आहे. आता विषय थंडीचा. मित्रांनो, थंडी दीर्घकाळ टिकणार आहे. फक्त 21-22च्या टायमिंगला थोडी थंडी कमी झाल्यासारखी वाटेल आभाळ आल्यामुळे या दक्षिण भागामध्ये, बाकी त्यानंतर थंडीला परत अडथळा नाही आहे. नंतर शेवटच्या आठवड्यामध्ये, सॉरी डिसेंबरच्या पहिल्या आठवड्याच्या शेवटच्या दिवसाला, म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं ना, हे 22-23ला घडलं ते 9-10 तारखेला परत घडू शकतं वातावरण खराब. त्यामुळे परत 2-4 दिवसासाठी एक थंडीचा विषय असा आहे, 15 दिवस थंडी तीव्र राहील, नंतर 4-2 दिवसासाठी कमी होईल, परत तीव्र राहील. म्हणजे आभाळ येणं ही गोष्टी घडणं अमावस्या आणि पौर्णिमाला साहजिक घडत असतं, त्याचा फारसा काळजी करू नका. आणि तसं काही होणार असेल मोठा पावसाची वगैरे पुढील महिन्यात काळजी असेल त्या संदर्भात आपण तो व्हिडिओ दिला आहे, पण त्याची पूर्ण माहिती सगळ्यात अगोदर पूर्वकल्पना मीच तुम्हाला देणार आहे आणि ती खात्रीशीर देणार आहे. त्यामुळे ज्या काही मित्रांना माहिती असेल आपण ह्या नोव्हेंबरच्या आठवड्याबद्दल ढगाळ वातावरण वगैरे सांगितलेलं आहे त्यांनी खाली कमेंट करायचे आहे. ज्यांनी फॉलो नसेल केलं, सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी अवश्य करायचं आहे आणि ऑफिशियल चॅनलवरती करायचं आहे. कारण काय होतं आहे, फेक अकाउंटसुद्धा खूप झाले, ते काय करतात थंबनेलवरती गारपीट सांगितली, अमुक सांगितलं, तमुक सांगितलं असं करताय. प्रत्येकाला फोन लावणं शक्य नसतं आणि प्रत्येकांच्या फोन नंबर माझ्याकडे असेल हे सुद्धा शक्य नाही आहे. त्यामुळे तुम्ही ती पालन करा. बाकी तुम्हाला जय शिवराय. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये करा. जय शिवराय, धन्यवाद.